मग ढसा वाचायला फाटते काय माझ्या बंद करशील काय तुला हिंदुस्थान हवा आहे अरे तुला हिंदुस्थान हवं आहे म्हणे मी माझ्या भारतात खुश आहे अरे तुला हिंदुस्थान हवं आहे म्हणे मी माझ्या भारतात खुश आहे मी तुला जीवापेक्षा जास्त आवडतो बोरसे सॉरी तुला हिंदुस्थान हवा आहे म्हणे मी माझ्या भारतात खुश आहे तुला धर्म जात सत्यची नशा झालीये मला अजून पूर्ण होश आहे तुला धर्म जात सत्यची नशा आहे मला अजून पूर्ण होश आहे तुला राहून राहून हिंसेचा पुळका येतो तुला राहून राहून हिंसेचा पुळका येतो मी शांत राहण्यावर ठाम आहे तुला राहून राहून हिंसेचा पुळका येतो मी शांत राहण्यावर ठाम आहे तुला जीवापेक्षा जास्त आवडतो म्हणे तुला जीवापेक्षा जास्त आवडतो म्हणे बुद्ध आंबेडकर भगत शिहावर ठाम आहे माझ प्रेम माती आणि श्वास लिहिला आहे माझ प्रेम माती आणि श्वास इथला आहे माझ्या स्पर्शाने हने तुझा देव वाटला आहे माझं खेळ माती आणि श्वास जिंकला आहे अरे माझ्या स्पर्शाने म्हणे तुझा देव वाटला आहे तुला सण होत नाहीत माझ्या लेखिनीचे घाव मित्रा तुला सण होत नाहीत माझ्या लेखिनीचे घाव मित्रा माझ्या खुनातला म्हणे तो घाट घातला आहे अजून किती मुर्दे पडतील मला मोजायचे आहे अजून किती मुर्दे पडतील मला मोजायचे आहे मरणाऱ्या आणि मारणाऱ्याला पाणी पाजायचे आहे रोज पेट वगत्या जाऊन ताक झाले त्या आणि जाऊन मला नवीन गाव बनवायला अजून झिजायचं आहे मला नवीन गाव बनवायला अजून झिजायचं आहे तुझ्या बंदुकीतून तु निघणाऱ्या गोळीला तुझ्या बंदुकीतून तु बंदुकीतून तु निघणाऱ्या गोळीला बघ मी असा बट्टा लावणार आहे मी असा बट्टा लावणार आहे तू येशील कधी निशाण्यावर माझ्याही बघ तुझ्याही काय मी मानवते कट्टा लावणार आहे <laughs> ज्या बंदुकीतून निघणाऱ्या गोळ्या मी असा भट्टा लावणार आहे तुम्ही येशील कधी निशाण्यावर माझ्यावर तुझ्या कानशिलावर मानव त्याचा कट्टा लावणार आहे राजकीय सोंगांच्या ढोंगांनी वाया जात आहे राजकीय सोंगांच्या ढोंगांनी वाया जात आहे आज तुझा फायदा म्हणून तुला सात असेल उद्या केला जाईल तुझाही घात मित्रा आणि तुझ्या खुनात तुझ्या आपल्याचा हात असेल जा आता स्वतः माझ्या खुनाचा देखील इतिहास असेल मित्र माझ्या खुनाचा देखील इतिहास असेल मित्रा ahead... तुझ्या तर मरणाची मस्करी होईल बघ माझ्या खुनाचा देखील इतिहास असेल मित्रा तर मरणाची देखील होईल बघ माझे विचार लिखाण कविता बॅन असतील पण वाचनासाठी त्यांची तस्करी होईल बघ माझे विचार कविता लिखाण बॅन असेल ते पण वाचनासाठी त्यांची तस्करी होईल बघ जा आता स्वतःकडे लक्ष दे जात जा आता स्वतःकडे लक्ष दे जरा बेरोजगारांचे हाल कुत्रे खात नाही जा आता स्वतःकडे लक्ष दे जरा बेरोजगारांचे हाल कुत्रे खात नाही तुझंही बरोबर आहे म्हणा तसही जित्याची गोड वेल्याशिवाय जात नाही तुला हवं असेल तर आजच मित्रा तुला हवं असेल तर आजच ह्या मातीत माझं मरण पेरून ठेव तुला हवं असेल तर आज या मातीत माझं मरण करून ठेव पण दोन चार पुस्तक घेऊन वाच आणि त्या कमरेच पिस्तूल काढून ठेव तुला हवं असेल तर दोन चार पुस्तक घेऊन वाच पण ते कमरेचं पिस्तूल काढून ठेव धर्माला कसला झट्याचा खतरा आलाय धर्माला कसला झाट्याचा खतरा आलाय आणि तुझ्या जातीला कुणी खात नाही धर्माला कसला झाट्याचा कचरा आलाय तुझ्या जातीला कुणी खात नाही इथं तो भूकेला जाताच मित्रा पण प्यायला पाणी कुणी जातो किती पिढ्या अजून अशाच बरबाद होणार किती पिढ्या अजून अशा बर्बाद होणार देशी बाहेर राहणार आणि गाव मारून खाणार किती पिढ्या अजून अशा बर्बाद होणार देशी बाहेर राहणार आणि गाव मागून खाणार शाळेच्या अभ्यासातून पेरली जाईल जात आणि शिकवला जाईल धर्म एक शाळेच्या अभ्यासातून पेरली जाईल जात आणि शिकवला जाईल धर्म आणि किती मारणार तर पाच तुम्ही धुळीत बांधून घेणार आता मी बोलतोय म्हणून तुमचा धर्म खचऱ्यात येणार आहे आता मी उभं बोलतोय म्हणून तुमचा धर्म खतऱ्यात येणार आहे पण माझे शब्द माणसांचं गाणं गाणार आहे आता मी बोलतोय म्हणून तुमचे शब्द तुमचा धर्म खतऱ्यात येणार आहे पण माझा शब्द शब्द माणसांचं गाणं गाणार आहे जात व्यवस्थेवरून माझ्याकडून असाच बलात्कार होत ह्या जात व्यवस्थेवर माझ्याकडून असाच बलात्कार होत राहील एक दिवस तुझ्या हातून माझाही खून होणार आहे जात व्यवस्थेवर माझ्याकडून आता बलात्कार होत आहे मित्रा एक दिवस तुझ्याकडून माझा एक खून होणार आहे तुमचे विचार छिनाल रोज नव्या धगड्याखाली झोपतात सध्याच्या परिस्थिती सांगायची गरज नाही का तुमचे विचार छिनाल रोज नव्या धगड्याखाली झोपतात लोकशाहीची हत्यारे नव नौ, नवे रुंड पोहोचतात मग मला लिहावं बोलावं लागतं हे झाले आणि म्हणून मला लिहावं लागतं बोलावं लागतं हे झाले हे कारण आमची माझे तुरुंगात जीवनचं मरण बघतात कारण आमची माणसं तो जिवंत जिवंतपणे मरण भोगतात तुमचे विचार आणि आमचे म्हणजे रांड होय तुमचे विचार व्यक्त आणि आमचे म्हणजे रांड होय साले तुमचे सगळे आणि आमचे म्हणजे होय एक प्रश्न या व्यवस्थेला की साले तुमचे तुमचे विचार व्यक्त्या आणि आमचे म्हणजे रांड होय तुमचे साले सगळे आणि आमचे म्हणजे भांड होय बघ तुमचे शब्द पोहच तुम्च आणि कविता मात होतात बघ तुमचे शब्द फोगत आणि कविता प्रेमात पुतार झाल्या आमचे शब्द शिला घेतात म्हणून मोकळी काही सांगू आता तुझ्या भावना तुला दुखावतील आता तुझ्या भावना दुखावती आणि तुला त्रास होईल पण मी हातात लिहिणार आणि तुझा देखील हास होईल मी वागत्या वाक्यातून उकरून काढेल मुद्दे तुम्ही घालले मी इथल्या वाक्या वाक्यातून उकरून काढेल मुद्दे तुम्ही घालले मग तुमच्या इथल्या सगळ्यात ओळख सत्यानाश होईल मी वगत्या वगत्यातून काढेल सर्व मृद्या तुम्ही गाडेल मग तुमच्या मुलांचा इथं सर्व नाश होईल आता थांबतो थोडं कुणीतरी दरवाजावर थाप देत आहे आता थांबतो थोडं कुणीतरी दरवाजावर थाप देत आहे तुमची जात मला दराजात ताप देत आता थांबतो थोडं कुणीतरी दरवाजावर थाप देत आहे तुमची जात मला दराजात ताप देत आहे थोडावला जाईल माझ्या कवितेच्या तापान झाली जाशील माझ्या कवितेच्या तापने मित्रा मी तुमच्या वाट्याला असा नुसता देत आहे नुसता आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेलायकोन द्यावा